Seven. Seven. Come on, eight. We are proud that Gadhinglaj first Ironman is a member of our gym.
Only Force Fitness.
केंद्रामध्ये सत्ता, राज्यामध्ये सत्ता आणि गडहिंग्लजमध्ये काय चाललेलं आहे सध्या? आपलं ब्रीद वाक्यच आहे हो, जो बूथ जीतेगा वो चुनाव जीतेगा. आम्ही बूथ प्रमुखाला महत्व दिलं जाते, शक्ती केंद्र प्रमुखाला आम्ही महत्व दिलं जाते पार्टीमध्ये. संघटनेमध्ये आम्ही व्यक्तिविशेषला आमचं प्रेम नसते, संघटनेला प्रेम असते. आपण प्रथम राष्ट्र नंतर पक्ष, शेवटी मी, हा आपला नाराच आहे. दुरावस्था चाललेली आहे भारतीय जनता पार्टीची गडहिंग्लजमध्ये. तर मला तर वाटतंय, मला जे वाटलं ते मी मांडायचा प्रयत्न करतोय. विश्वासात न घेता दोन सीटासाठी मांडवली करायची आणि झालं भारतीय जनता पार्टीचं अस्तित्व. का हो ताकदीनिशी फॉर्म भरायचे नाहीत? चंदगडचे आमचे आमदार शिवाभाऊ आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली सगळं करता येईल. चंदगडचे लाडके आमदार शिवाभाऊंनी याच्यामध्ये लक्ष घालून सगळ्यांना एकत्र करून कुठलाही काय झालेला असेल, पूर्वीचा वाद विवाद किंवा विधानसभेला इकडे तिकडे काय झालं असेल ते काही मनात न धरता, आमच्या मनात तर आम्ही धरलेलं नाही आणि धरणार सुद्धा नाही. कारण जसं भारतीय जनता पार्टी म्हणून आमदार साहेबांना वाटतं की भारतीय जनता पार्टी म्हणजे माझी आई आहे, त्याच पद्धतीनं आम्हाला सुद्धा कार्यकर्त्यांना वाटतं की भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता सुद्धा हा आईच आहे.
गडहिंग्लजमध्ये आज भाजपा पक्षाची फराळ पे चर्चा या पार्श्वभूमीवर कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांची एक बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये भाजपच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी गडहिंग्लज नगरपालिका, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद स्वबळावर लढण्याचा पक्का निर्धार जनगर्जना लाईव्हशी बोलताना व्यक्त केला.
दुसऱ्याच्या कार्यक्रमाला येतात त्यावेळेला आपले आपल्याला नेते भेटतात का? नेत्यांना आम्हाला द्यायला वेळ नाही? नेत्यांनी पाच मिनिटं तरी आपल्या कार्यकर्त्यांसाठी वेळ दिला पाहिजे ना. विचारायला गेले की प्रत्येक वेळा काय विचार, हां तुमचं फक्त कसं आहे रडगाणंच असतंय. अरे रडगाणं आपल्या घरातलं आपल्या घरातच मांडायचं असतं.
भारतीय जनता पार्टीचा संदीपनाथ बुवांचा संदीपनाथ बुवांचा.
की गडहिंग्लज तालुक्यात असो किंवा शहरात असो, असणारी ताकद ही प्रचंड आहे. भारतीय जनता पार्टीला मानणारा वर्गसुद्धा प्रचंड आहे. सर्वांना विश्वासात घेऊन पदाधिकाऱ्यांनी काम करावं आणि हा जो कम्युनिकेशन गॅप निर्माण झालेला आहे तो कुठेतरी संपला पाहिजे आणि एक तिसरी ताकद म्हणून भारतीय जनता पार्टी ही गडहिंग्लज शहरात उभारी घेतली पाहिजे आणि ते अवघड नाही आहे. सर्वांनी एकत्र येऊन नगरपालिकेवर आणि जिल्हा परिषद पंचायत समितीवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा कसा फडकेल यासाठी प्रयत्न केले.
या ठिकाणच्या कार्यकर्त्यांची भावना आहे की गडहिंग्लज नगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती भारतीय जनता पार्टीनं स्वबळावर लढवावी. तुम्हाला त्याबद्दल काय वाटतंय कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घेतल्यानंतर?
स्वबळावर लढण्याची तर तयारी आपण केलीच पाहिजे आणि प्रथमपासून आपण ते करतच आहोत. भारतीय जनता पार्टी हे राष्ट्रीय पक्ष आहे. वरून जे काही आदेश येतील त्याचं काही प्रमाणात आपणाला पालनही करावं लागेल. तर आपण सांगू वरिष्ठांना की बाबा ह्या मतदारसंघामध्ये आपली ताकद आहे, इथून आपणाला लढलं पाहिजे.
नगरपालिकेला अगदी काही मोजक्या सीटा तुम्हाला देऊन त्यानंतर जर युती केली गेली तर त्याला तुमचा प्रतिसाद कसा असेल, एक जुने कार्यकर्ते म्हणून?
नाही नाही मला तरी असं म्हणायचं की मोजक्या सीटा न घेता परवाच आपलं ठरलं त्या पद्धतीनं सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. एक समन्वय समिती झाली पाहिजे. समन्वय समितीमध्ये हा सगळा विषय आला पाहिजे आणि जास्तीत जास्त सीट कशा आपल्या भारतीय जनता पार्टीला मिळतील ह्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे.
समाधानकारक जर सीट मिळाला नाही साहेब तर भारतीय जनता पार्टीची गडहिंग्लज शहरामधली काय भूमिका असणार आहे?
समाधान सीट मिळाली नाही तर स्वबळावर जाण्याची तयारी केलीच पाहिजे.
केंद्रामध्ये भारतीय जनता पक्ष आहे, महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष आहे आणि त्याच पद्धतीनं जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगरपालिका स्वबळावर व्हावं. त्याही पूर्वी जिल्हा परिषदच्या अध्यक्षा आपल्या भाजपच्या होत्या, तशाच पद्धतीनं नगरपालिकासुद्धा भारतीय जनता पक्षाचा झेंडा या ठिकाणी असावा, यासाठी स्वबळावरती लढावा अशी आमची भूमिका.
दोन हजार पंधरापासून आम्ही बूथ अध्यक्ष म्हणून भाजपचं काम करतो. ज्यावेळी या तालुक्यामध्ये भाजप नगण्य अवस्थेमध्ये असताना आम्ही सक्रिय भाजप आणि भाजप पक्ष मोठं करण्याचं काम केलेलं आहे. देशाच्या राजकारणामध्ये मोदी साहेबांचं काम चांगलं आहे आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी महायुती घडवून राज्य चालवत आहे. तसेच येणारी झेडपीमध्ये भाजप प्रेरित सत्ता व्हावी त्याला माझी सहमती आहे.
वेळेला कमळ चिन्हावर मी उमेदवार होते. ह्या वर्षी पालिकेच्या निवडणुकीला कमळ फुलणारच ही अपेक्षा आहे.
स्वबळावर लढावं. जुने उमेदवार होते पंचवीस व सव्वीसच्या नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी त्यांचा पण विचार करण्यात यावा. जर आपल्याला युतीचा विचार करायचा असेल तर आपल्याला जास्तीत जास्त जागा व नगराध्यक्षपद किंवा उपनगराध्यक्षपद जो जो देईल त्याच्याबरोबर आम्हाला युतीचं हे करायला परवानगी द्यावी फडणवीस साहेबांनी.
संदीप नाथबुवाने फराळ पे चर्चा मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी केलेलं होतं. कार्यकर्त्यांच्या भावना समजून घेणं, व्यथा मांडणं हा या मेळाव्याचा उद्देश होता. होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत, मग जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल किंवा नगरपालिका असेल, या ज्या निवडणुका आहेत या खरं तर स्वबळावर आम्ही लढण्याची या ठिकाणी गरज आहे. त्यासाठी वरिष्ठ पातळीवरून असेल किंवा जे कोणी आमचं नेतृत्व करत आहे त्यांनी आम्हाला बळ देण्याची या ठिकाणी गरज आहे. पण दोन हजार सतरामध्ये जर बघितला तर त्या ठिकाणी चार जिल्हा परिषदा आणि तीन पंचायत समितीचे सदस्य या ठिकाणी निवडून आलेले होते. यावेळेला ती संख्या निश्चितपणे वाढणार आहे. नगरपालिकेमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारचं नेतृत्व करण्याची संधी या ठिकाणी आम्हाला मिळणार आहे. आज जर बूथ रचना बघितली तर बूथ प्रमुख, त्यानंतर शक्ती केंद्र प्रमुख किंवा वॉरियर्स वगैरे ही रचना जर बघितली तर निश्चितपणे भाजपकडे चांगलं मताधिक्य आहे आणि आम्हाला या ठिकाणी विजयश्री खेचून आणण्यासाठी या सर्वांची खूप चांगली मदत होणार आहे.
भारतीय जनता पक्षा प- पक्षात जे घटक पक्ष आहेत ते आता ब भारतीय जनता पक्षाला सोडून जात आहेत. त्यांना वरिष्ठांनी सांगून ते घटक पक्षातच राहण्यात विनंती करावी आणि त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या झेंडाखालीच त्यांनी राहावे. केंद्रात व महाराष्ट्रात आपली भाजपची सत्ता आहे आणि महा ह्या ह्याच्यात मोठा पक्ष आपला भारतीय जनता पक्ष आहे. आता जे घ घटक पक्ष आपल्या भारतीय जनता पक्षाच्या झेंडाखाली आहेत त्यांना घेऊन नगरपालिकेमध्ये महायुती करावी व जनता दल हे आपला पक्ष नाही, आपल्या ह्याच्याशी सम हे नाही आहे. जनता दलाशी आपलं नातं जोडलं जात नाही, नाळ जोडली जात नाही, तरी पण त्याचा विचार करून वरिष्ठांनी राष्ट्रीय राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर युती करून आणि जास्तीत जास्त आम्हाला जागा देऊन इथं म्हणजे युती घडवून आणावी.
राष्ट्रवादी पक्षाकडून जर तुम्हाला समाधानकारक जागा मिळाल्या नाहीत तर पुढं भूमिका काय असणार भाजपची?
स्वबळावर स्वबळावर लढण्याची आमची भूमिका आहे.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
निश्चितपणे निर्णायक मतही भाजपचीच असणार आहे.